आपण या ठिकाणी आता दिगू शेठच्या शेतामध्ये आलो आहे. मी मुद्दामून टोपी घातले, कारण एक शेतकरी पुत्र असल्यामुळे मी एक टोपी घातलेलं आहे. आपला टोपी म्हणजे गांधी टोपी म्हणजे परंपरागत आपण घालत आलेलो असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण मागच्या वेळी सिगरेटचा तंबाखूचा आपण ॲनालिसिस केलं होतं. आता या ठिकाणी आपण बिडीचा तंबाखू, जो गायछापचा तंबाखू आहे, त्याविषयी आपण दिगू शेटकडून, दुसऱ्या शेतात त्यांचा आहे, दिगू शेटकडून आपण जाणून घेऊ. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गायछापचा तंबाखू आणि सिगरेटचा तंबाखू जो आहे त्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. आपण सिगरेटचा तंबाखूची उंची बघितली होती, पानं बघितली होती किंवा त्याची कंपनी कशी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत कशी मदत करते. पण बीडीच्या तंबाखूमध्ये नक्कीच रिस्क आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, सगळं आपल्याला करावं लागतं. गायछापचा जो तंबाखू आहे तो तंबाखू आपण या ठिकाणी बघतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिगू शेटचं कमीत कमी 5 एकरमध्ये तंबाखू आहे आणि येत्या 4 महिन्या या ठिकाणी आपण बघू शकतो की 5 एकर तंबाखू आहे आणि त्यामधला 3 एकर याने हा सिगरेटचा तंबाखू केला आहे आणि उरलेल्या 2 एकरामध्ये बिडीचा तंबाखू केला आहे, गायछापचा तंबाखू केलेला आहे. त्यांच्याकडून आता जाणून घेऊ. एक प्रगतशील शेतकरी, जे एक तरुण वर्ग आहे, जो जॉब करत शेती करतो. शेतीला आपण कसं करतो की शेतीला जोडधंदा म्हणून गाई म्हशी घेतो, पण त्याचा जोडधंदा हा जॉब आहे. सकाळी 8 तास ड्युटी, फिक्स 8 तास ड्युटी करायची आणि संध्याकाळी सकाळी काय असेल ते त्याच्या हिशोबाने शेती करायची. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार सर, आज आम्ही मित्रांनो, आज आपण बिडीचा सिगरेटचा तंबाखू आणि गायछाप तंबाखूमध्ये तुम्हाला एक डिफरन्स सांगतो. आज आपला 5 एकरचा टोटल प्लॉट आहे. 3 एकर सिगरेट तंबाखू आहे आणि 2 एकर आपला गायछाप तंबाखू आहे. तर मित्रांनो, सिगरेट तंबाखू आणि गायछाप तंबाखूमधला फरक म्हणजे एवढंच की सिगरेट तंबाखू आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला तर 35-40 पानाचा सिगरेट तंबाखू असतो. परंतु हा आपला गायछाप तंबाखू आहे, हा टोटल एक 10 ते 12 पानांचा आहे साहेब. हा तंबाखूचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या तंबाखूची साहेब, सिगरेट तंबाखूचे पान बघा, पानाची साईज फक्त एवढी होती. या तंबाखूची पानाची साईज मिनिमम 2 फूट आहे. अजून एक महिन्यात या साहेब मिनिमम पानाची फूट 3 फूट होत्या. जे जे शेंड्याचं पान आहे ते पूर्ण खाली जाऊ शकतं.
Okay okay.
आणि सिगरेट तंबाखू तसं नाही. सिगरेट तंबाखू झाडाला मिनिमम 250 ते 300 ग्राम खाऊ शकतो.
बरोबर आहे.
हा तंबाखू झाडाला मिनिमम एक 1.5 किलो, 1 किलो खाऊ शकतो साहेब.
बर बर बर.
कारण का याची भरणी चांगली होती. सिगरेटचा तंबाखू भरणी होत नाही.
सिगरेटच्या तंबाखूची हाईट आणि ह्या तंबाखूची हाईट जराशी कुठंतरी कमी वाटत नाही ह्या तंबाखूची?
कमी म्हणजे साहेब, सिगरेटचा तंबाखू जादा पिकवण्यासाठी त्याची हाईट ही वाढवावी लागते. जेवढी त्याची पाने तेवढीच आपल्याला उत्पादन. पण ह्या तंबाखू तसं नाही. ह्या तंबाखू जेवढी आपण म्हणजे लहान याच्यावर शेंडे मारू तेवढी याची भरणी चांगली होत्या. फक्त तिथं पानं उपयोगाची नाहीत. याची भरणी झाली तर आपल्याला याचं वेट मिळू शकते जास्त. ह्या दृष्टीनं ह्या तंबाखूची आपण साईज लहान ठेवतो.
बरोबर आहे, बरोबर. मला एक सांगा, या ठिकाणी आपण बघू शकतो मागच्या वेळी आपण काय केलं होतं, सिगरेटचा तंबाखू तुम्ही जसं बोलला होता की कंपनी येते, कंपनीचं सगळं काय काय ते बघितलं जातं, पण या ठिकाणी तसं काही आहे का या बिडीच्या तंबाखूला?
साहेब, हा तंबाखू फक्त आपण स्वतः शेतकरी करतोय. म्हणजे हे <clears throat> रोप लावण्यापासून हा पूर्ण काढूसपर्यंत सगळं आपला शेतकरी वर्ग करतोय.
हां हां
साहेब, कारण का ह्या तंबाखूत म्हणजे असं कमनी वगैरे काय नाही, हा पूर्वी जात म्हणजे पहिल्यापासून आपले वडील परिचित करतात. त्यानंतर आता आम्ही पहिल्यापासून आहे आपलं आजोबा पंजोबापासून तंबाखू आहे हा.
हां हां पहिल्यापासून आहे हा. म्हणजे आपले आजोबा पंजोबा ज्यावेळी तंबाखू खात होते तेव्हापासून.
आता आपण त्यानंतर आपण आम्ही करतोय स्वतः.
हां हां हां.
हा साहेब एक आम्ही नोकरी करून हा एक.
तुम्ही मला सांगायचं असं वाटतं की तुम्ही जॉब करत करत या ठिकाणी करतोय. आपण मागच्या वेळी तुमचा व्हिडिओ केला होता, तो इतका व्हायरल झाला की कमीत कमी 3 लाख लोकांनी तो बघितला. तुमचा एक शॉर्ट केला होता आपण 1 मिनिटाचा, तो 3 लाख लोकांनी बघितला आणि एक व्हिडिओ केला होता तो एक 3000 लोकांनी बघितला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांनी सबस्क्राईब करा, चॅनेल करा. नवीन नवीन गोष्टी मी तुमच्यासाठी घेत येतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साहेब तुम्हाला विचारायचं आहे की हा कमेंट मागच्या व्हिडिओमध्ये त्या शॉर्टमध्ये आले होता, ते पुण्याच्या भागामध्ये वगैरे हा तंबाखू करू शकतो का, किंवा त्या कंपनीचा नंबर तुम्ही देऊ शकता का?
हा साहेब, आपण हा करू शकतो, परंतु कसं आहे, हा तंबाखू पीक आहे हे खूप कष्टाचं पीक आहे.
बरोबर आहे.
हे म्हणजे आळशी माणसाचं किंवा कोणाचंही काम नव्हतं साहेब. त्याला 24 तास म्हणजे आम्ही आता <clears throat> जॉबवर आलो लगेच शेतात येणे, त्याची काय हालचाल आहे, पाणी किडल्यात काय, पाण्याची रुंदी कशी आहे, झाड वाढीसाठी आपण काय करू शकतो, या सर्व गोष्टी शकतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां हां हं. हां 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 हां
साहेब बघा, आपल्या झाडाचे पाणी किती रुंद आहेत साहेब बघा.
हां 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 हां.
हे आपण जर बघितलं नाही तर
हे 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 खाली छोटं झाड आले ते काय म्हणायचं आहे?
हा साहेब याला म्हणजे खुडा म्हणतात. हा आता जमिनीतून सुरुवात, लास्ट स्टेप असते त्यावेळी जमिनीतून सुरुवात करतो साहेब.
हां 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 हां.
आपण काय करतो, आता हे झाड कापल्यानंतर ह्याच्याने उत्पादन घेऊ शकतो साहेब आपण.
हं. Okay okay okay.
म्हणजे हे झाड कापल्यानंतर ह्याच्याने वाढ करून हे ह्याची पण उंची ह्या साईजला होते ह्या खोड्याची, आणि ह्याच्यातून सुद्धा आपण एक एक्स्ट्रा उत्पादन मिळू शकतो.
हं. हां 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 हां.
तंबाखू काढल्यानंतर आणि ह्याच्याने उत्पादन मिळू शकतो साहेब.
बरोबर आहे.
पण यासाठी साहेब खूप मेहनत आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां, आता हे किती दिवसाचं पीक आहे हे?
हे 3 महिन्याचं पीक आहे साहेब, 90 दिवसाचं पीक आहे साहेब.
ओके. हां
3 महिन्यानंतर आपण याचं काढतो.
हां. आता याचं काय करायचं? आता सिगरेटचं तंबाखूचं तुम्ही सांगितलं होतं पानं काढून याची वाळवायची. आता या ठिकाणी आपण काय करू शकतो?
ह्याचे नाही साहेब, ह्याचं आपण डायरेक्ट हे झाड आहे ना, इथून झाडे डायरेक्ट कापायचं.
हां. बर बर.
सिगरेट तंबाखूचं कसं आपण पानं काढतो, ते पानं म्हणजे <clears throat> त्याची प्रक्रिया वेगळी आहे, त्याची पानं अडकून वगैरे सगळे करायला लागतं.
हां हां हां. बरोबर आहे.
पण हे तंबाखू नाही, हे पान डायरेक्ट वाळत घालायचं.
हां हां हां
सिगरेटचा तंबाखू सर माळ करून आपण एक अडकवतो झाडच नाही ते, हे तसं करून चालणार, हे जमिनीवर आपण वाळवू शकतो.
हां हां हां.
हे
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. पण मला एक सांगा, तुम्ही ते चाकी पद्धत काहीतरी मगाशी बोलला, चाकी वगैरे केली जाते, काय प्रोसेस असते ते, कसं व्यापारी नेतो हा?
ह्याची चाकी म्हणजे काय करतो आपण, आता हे तंबाखू झाड हे वाळत घातल्यानंतर आपण काय करतो, हे पूर्ण हे पान घेतो आणि हे जे देठ राहतो आपण राखतो.
हां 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 हां
म्हणजे हे आपण <clears throat> पूर्ण पान वाळवून पाण्याची फक्त हे काढतो भाग, हा देठाचा भाग आपण तसाच राखतो.
हां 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 हां.
मग हे काय करतो, हे वाळल्यानंतर सगळं मिक्स करून मग त्याच्यात घाण आहे, काय आहे, काडे आहे, माती आहे, सगळं आपण व्यवस्थित बाजूला करतो आणि एक प्रकारचा चांगला तंबाखूची आपण चाकी करून तो तंबाखू आपण बाजारभावाला देतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां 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 हां. बरोबर आहे.
त्यामुळं
आता काय रेट चालू आहे याच्या किलो मागे?
आता साहेब 100 रुपये, 100 रुपये आहे.
हां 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 हां
100 रुपये मग बघू यावर्षी वाढेल असा.
हां. तुमच्याकडे असं काही हे आहे का बाबा, वाळल्यानंतर कसा तंबाखू दिसतो, जो रॉ मटेरियल आपण बोलतो, कच्चा माल काय आहे का दाखवलं तुमच्याकडे?
साहेब आता तरी नाही, अजून एक <clears throat> महिन्याभरानं आपल्याला रॉ मटेरियल दाखवण्यात येईल.
बरोबर आहे.
अजून तरी अजून याची काय आपण काढायला सुरुवात करायला नाही.
हां हां हां
या काढल्यानंतर साहेब आपण तुम्हाला दाखवू.
हां हां हां. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला सांगा, ह्या पानाच्या ठिकाणी हे दिसतं, हां, हे काय आहे?
हा साहेब <clears throat> एक प्रकारचा कडक्या रोग आहे किंवा हा आपण लागवड टाकताना ह्याच्यावर जर पानावर लागवड पडली तर इथला भाग असा होऊ शकतो.
हां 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 हां. लागवड जनरली काय टाकता तुम्ही, युरिया वगैरे असं काही?
लागवड आम्ही युरिया पण वापरतो, पण युरियामुळे काय होतं, कडक्या पडायचं प्रमाण म्हणजे असं जास्त असतं.
हां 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 हां.
आम्ही ह्यामध्ये महाधन, DAP 26-26-10 अशा लागवडी वापरतो.
ओके.
परत याच्यामध्ये बायोप्लस हे मिक्स करून आपण वापरू शकतो.
हं. हां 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 हां.
भरणीसाठी आपण 0 52 34, फवारणीसाठी 19 19 10 आणि किडीचं आपण औषध मारू शकतो.
बर बर बर. बरोबर. आता मला एक सांगा, हे या ठिकाणी तुम्ही करू शकता, हे मध्ये काय आहे?
हे मध्ये सर आकड्या पडलेला आहे.
हां
या आकड्यामध्ये काय होतं साहेब, झाडाला बुरशी लागते मुळापासून.
हां
झाडे हे मूळ आहे, हे मूळ कसं झालेलं बघा आणि या तंबाखूचे मूळ बघा, हे मूळ मुळाला बुरशी लागते, त्यामुळे असं झाड होऊ शकतं साहेब.
हां हां. बरोबर आहे, बरोबर आहे. हां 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 हां
आणि यावर आम्ही औषध फवारणी केल्यामुळे बाकीच्या झाडांचा प्रादुर्भाव कमी झालेला आहे.
हां हां हां. हे काय?
हे साहेब शाळू.
हां, मग ते दोन पिकाच्या मध्ये काय घेतलंय काय?
साहेब हे आंतरपीक म्हणून घेतलं आहे आम्ही, म्हणजे <clears throat> दोन पिकाच्या म्हणजे एक आड एक सरी, एक आड एक सरी घेतल्यामुळे साहेब याची तंबाखूला सुटेबल होते.
हं.
तर आपण जर प्रत्येक शेळीमध्ये शाळू टाकला तर तंबाखू चांगल्या पद्धतीने येऊ शकत नाही.
बर बर. हां, म्हणजे ज्वारी ज्वारी ती.
हा ज्वारी साहेब, ज्वारी.
आपल्या काही लोकांना, प्रेक्षक जे आहेत, ऑडियन्स जो आहे, त्यांना शाळू म्हणजे माहीत नाही. तर या ठिकाणी आपण हे बघू शकतो, दोन तंबाखूच्या मध्ये ज्वारी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. हा तंबाखू काढल्यानंतर ह्या ज्वारीला खत पाणी लागवड करून हे मोठं केलं जातं. हे ज्वारीनंतर 2-3 महिन्यानंतर काढली जाते. हे सगळ्यात महत्त्वाचं शेतकरीचं प्लॅनिंग बघा, तंबाखू प्लस त्याच्यामध्ये शाळू घेतलं. याच्या आधी काय होतं, सोयाबीन होतं का तुमचं?
याच्या आधी साहेब सोयाबीन होतं, सोयाबीन नंतर आम्ही तंबाखू घेतो आणि तंबाखूतूनच आम्ही शाळू हे आंतरपीक म्हणून घेतोय.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि आता हे सर तंबाखू काढल्यानंतर 2 महिन्याने हे पण आपल्याला उपयोगाला येते शाळू.
हं, हं.
शाळू म्हणजे आपल्याला जनावरांना पण होतोय आणि आपल्याला ज्वारी पण होते.
हं, हं.
म्हणजे एका वर्षात आपण 3 ते 4 पिकं आपण साहेब काढू शकतो याच्यात.
बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे. मला एक सांगा, या ठिकाणी आपण बघू शकतो, याला काय तुम्ही म्हणता, बंबाखू काय काहीतरी इथं होता.
हा साहेब, हा बंबाखू.
हां हां. म्हणजे काय असतो तो?
हा बंबाखू म्हणजे साहेब हे झाडाच्या वाढीनंतर हे एक्स्ट्रा येणार असतं.
हां हां
हे आपण हे काढू, हे आता आपण हे काढू शकतोय, नाहीतर ह्या तंबाखूला मारा बसतोय.
हां.
हा आता आपण काढायला सुरुवात करणार आहे याची.
बर बर. हां हां. हे म्हणजे शेतकऱ्यासाठी नुकसानीचं आहे की कसं काय आहे?
हा शेतकऱ्यासाठी म्हणजे काय, हा शेतकऱ्यासाठी नुकसानच, हे एक्स्ट्रा हे येतंय, नुकसानीच आहे शेतकऱ्यासाठी बंबाखू उठणे म्हणजे.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे. तुमच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. तुम्ही खूप खूप छान माहिती देता आम्हाला आणि आपले जे ऑडियन्स आहे, कमेंट करून मित्रांनो नक्की सांगा, तुम्हाला जर सिगरेटच्या तंबाखूचा जर तुम्हाला कंपनीचा नंबर हवा असेल, पत्ता हवा असेल, काही सगळ्या गोष्टी माहिती असेल तर तुम्ही कमेंट करा. आपण त्या त्या ठिकाणी तुम्हाला नंबर दिला जाईल किंवा पर्सनली कॉल केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
नमस्कार साहेब, धन्यवाद.
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
धन्यवाद. एका तुम्ही <clears throat> शेती प्लस का नोकरी करणाऱ्या एका व्यवसायाची भेट घेतल्याबद्दल, त्याबद्दल तुमचे मानाव तेवढा आभार आहे.
हां. नाही <clears throat> हां, बरोबर आहे.
आजच्या युगात शेतकऱ्याची भेट कोण घेत नाही साहेब.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही एका ठिकाणी गेलो होतो काय, त्या ठिकाणी त्या मालकाने आम्हाला व्हिडिओ करण्यात किंवा त्याचं प्रॉफिट लॉस स्टेटमेंट दाखवण्यात एक बिझनेस होता, शेती रिलेटेड बिझनेस होता, तो त्याची माहिती द्यायला तयार नव्हता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो भाग आहे तो तुमची प्रगती ऐकूनच दुसरा बाबा करेल की नाही करेल, त्याला काय काय गोष्टी चांगल्या मिळतील नाही मिळतील, प्रॉफिट होईल नाही होईल, हे महत्त्वाचं समजणं महत्त्वाचं असतं. पण त्या माणसाने दिलं नाही. तुमचा मोठेपणा सांगावं तेवढा कमीच आहे. तुम्ही सगळे A to Z माहिती देताय. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तरुण वयामध्ये शेती करताय, हा येणाऱ्या पिढीला मोठा संदेश आहे. आणि तुमच्याकडून काय संदेश असू शकतो?
साहेब, तरुण पिढींनी शेती केली पाहिजे. जर सर्व लोकांनी शेती सोडली तर साहेब जनता चालेल कशी?
हां. हां. बरोबर आहे.
शेती आहे म्हणून तर साहेब आता हा ज्वारी आहे म्हणून तर म्हणजे सर्व लोक भाकर वगैरे खाऊ शकतात.
हां, हां, हां.
आणि तंबाखू <clears throat> हे काय आपण एक जोडधंदा म्हणून आपण करू शकतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे, बरोबर.
पण तो शेती साहेब तरुण वर्गाने केली पाहिजे. सर्व तरुण वर्गाने जर नोकरीच्या पाठीमागे लागले तर कसं व्हायचं साहेब?
बरोबर आहे. हां, हां, हां.
नोकरी प्लस हे शेती करणं हे जरुरी, आता काळाची गरज आहे साहेब.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे सर्व लोकांना सांगतोय की आपण नोकरी प्लस शेती करा साहेब, तर आपल्याला म्हणजे चांगलं प्रॉफिट होऊ शकतं आणि आपण सुखी आयुष्य जगू शकतो साहेब.
बरोबर. बरोबर आहे.
आपण बी सुखी, शेतकरी राजा असा आहे, आपण बी सुखी होऊ शकतो, जनतेला बी सुखी करू शकतो.
मग माझ्या ऑडियन्सला तुम्ही काय सांगू शकाल? सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आता येत्या एक वर्षामध्ये 50,000चा सबस्क्रायबर टप्पा पूर्ण करायचा आहे. होणार की नाही होणार शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंटमधून करून सांगा. इथं या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.